नमस्कार. ए तिथं टोक नाही होत तसं, असं लोक होतंय. बस इकडून काढ, इकडून आणि तिकडून काढ. आम्ही
<laughs> Hello YouTube family, good morning. झाकण ठेवलंय त्याच्यावरती, तोपर्यंत बोला.
नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Y T H S vlog या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपला पिझ्झाचा लाईव्ह तुम्ही बघितला असेल, ज्यांनी कोणी बघितला असेल त्यांनी आपल्या चॅनलला जाऊन व्हिजिट करा आणि नक्की पहा. काल पिझ्झाची रेसिपी होती आपली आणि आजची सकाळची मॉर्निंगची रेसिपी तुम्ही थंबनेलवरनं तर पाहिलीच असेल काय आहे ते नक्की. तर मित्रांनो आज आपण घावणे गेलेले आहेत. हे बा घावणे मस्त पातळ गेलेले आहेत असे आणि मीच करतोय.
<laughs> म्हणते हे वहिनींना स्वयंपाक येतोय का नाही.
हां, वहिनी खाय खायचे काम करतात, मी करायचं काम करतो. दुसऱ्यांना खायला घालणं म्हणजे पण खूप पुण्याचं काम असतं.
ह्यांना असं काय करण्यात खूप इंटरेस्ट आहे, त्याच्यामुळे आपण मी नाही करत. मग आपण मोकळा असतं त्या टायमिंगमध्ये आपण लाईव्ह घेतो. <coughs> दे इकडे मी काढते.
शिजूगड जरा ताट मोठं पाहिजे थोडंसं.
बरं घ्या मग ते ताट होय, त्याच्यात बरोबर चमचा घालून जमल.
हां तेच ना. पहा आता थोडंसं वाफ द्यायला ठेवलं होतं, थोडंसं तेल टाकलं कडेने आणि बेटर दाखवा इकडे आपला. असं बेटर करायला लागतं. काय काय असतं बेटरमध्ये?
त्यात तांदूळ घेतलंय, रेशनचं तांदूळ काल सकाळी.
काल का परवा भिजत ठेवलं होतं ना, काल सकाळी भिजत ठेवलं होतं, अजून इकडं आहे एवढं.
हां इकडं आहे अजून थोडं थोडंसं उडदाची डाळ आणि हे तांदूळ, थोडेसे पोहे.
तर या तुम्ही पण सर्वांनी खायला, तुमच्यासाठी पण आहे. आता पलटी मारायची आपल्याला. पलटी मारताना पण लई एकदम.
एस एस मराठी शिवकन्या. नमस्कार ताई दादा गाववाले, श्री स्वामी समर्थ.
अरे वा,
कुठे गेले होते इतके दिवस? श्री स्वामी समर्थ ताई.
हे पहा कसं दिसतं ते गावणे.
गाववाले आपले. दादा काय दादा आहे का ताई? अश्विनी ताई. आपल्या चॅनलला बरेच दिवस झाले लाईव्ह नाही झालेले. थोडासा चॅनलला प्रॉब्लेम आलेला आहे, तो काय आपला हे नाही झालेला, त्याच्यामुळं लाईव्ह पण बंद केले होते आणि व्हिडिओ पण बंद केले होते. तर यांना म्हटलं चला आपण परत चालू करूयात. व्हिडिओला व्ह्यूज तर काही येत नाही आहे जास्त, पाचशेच्या पुढंच व्ह्यूज जात आहेत, त्याच्यामुळं लाईव्ह वगैरे सगळं बंद होतं. आता पुन्हा चालू केलं आहे आम्ही. नमस्कार संजय दादा, हे पहा तू काय केलंय. घावणे खायला या सर्वांनी.
हे पहा घावणे झालेले आहेत.
हो,
टेस्ट करू का थोडंसं? माझ्या हातचंच मी टेस्ट करतो.
नेम ऑफ डिश रोहित दादा घावणे घावणे
गावणे, याला घावणे पण म्हणतात. अजून काय म्हणतात, उत्तप्पा सारखं पण म्हणतात.
डोसा, हा डोसा बरोबर आहे.
डोसा नाही रे,
डोसा पण म्हणतात त्याला.
हा डोसा पण म्हणतात.
संजय दादांनी सांगितलं डोसा पण म्हणतात, डोसा म्हणतात, घावणे म्हणतात, उत्ताप्पा, रव्याचा उत्ताप्पा असतो.
मस्त झालं.
गुड मॉर्निंग राजेश्री ताई, गुड मॉर्निंग. छान म्हणतायत, खायला या राजेश्री ताई.
या उत्तप्पा खायला, आपलं सॉरी घावणं खायला.
<laughs> गावणे खायला या. मस्त झालेत पा. लाईव्हला लाईक करा, लाईक नाही केलेलं लाईव्हला लाईक करा सर्वांनी. नवीन असाल तर चॅनेलला आपल्या सबस्क्रायबर करा. मी पण हेच केले आज. अच्छा ताई, तुम्ही पण आज केले का हे?
कोणी
आपल्या ताईंनी.
हो का?
संजय दादा लाईक डन, thank you.
पण आम्ही आमच्या हाताने खायला घालतोय बघा.
झाला का प्रॉब्लेम सॉल्व? नाही झाला ताई, प्रॉब्लेम सॉल्व नाही झालेला. व्ह्यूज काय जात नाही आहे, त्याच्यामुळं आम्ही व्हिडिओ पण नाही पोस्ट केले. हर्षू फॅमिली व्लॉगला होते व्हिडिओ आणि त्यालाच लाईव्ह होते, ह्याला येत नव्हतं, त्याच्यामुळं मग हा चॅनलला जरा थोडं हेच केलं. पण आता म्हणलं जाऊ दे, आपलं एवढं वॉच टाईम वगैरे झालेला आहे, मग चला परत सुरुवात करू आपण.
वहिनी
आता खाल खाल्ले जरा खारी वगैरे. अच्छा खारी वगैरे खाल्ले का? या तरी पण काय खारी काय येतपर्यंत जिरण तुमची खारी.
बघा वहिनी, माझ्या हातचं मी बायकोला खायला घालतोय.
राजेश्री ताई नमस्कार. हो हो बरं बरं.
हा
<laughs> श्री स्वामी समर्थ म्हणतात ते अश्विनी ताई तुम्हाला, तुषार दादा आणि राजेश्री ताईंना बाय बाय म्हणताय. संजय दादा, संजय दादा घावणी खायला या.
गावणे खाऊन जावा सगळे जणांनी.
हो तर बघा हे. हां हां अजून त्यात घ्यावं लागेल आता.
असं टाकायचं बेटर थोडंसं थोडंसं खाली सेटल होऊन दिलं का मग
हम्म इकडे डोसा बोलतात ताई दादा. अच्छा डोसा बोलतात का त्याला? हा डोसा बोलतात, घावणे बोलतात.
हे बघा असं गोल करायचं मस्त एकदम हलक्या हाताने वरून फिरवायचं, बरोबर मस्त गोल होतं मोठं असं.
मी पण. हम्म <laughs> भाऊजी यांना शिकवा स्वयंपाक.
हे बघा कसं झालंय. कोणाला?
ताई म्हणतात ते राजेश्री ताई, भाऊजी यांना शिकवा स्वयंपाक थोडाफार, म्हणजे मला पण त्यात खायला भेटेल.
हो <laughs>
आ हम्म पुढे
हे बघा कसं झालंय मस्त गोल. आता थोडंसं तेल सोडायचं कडनी असं, म्हणजे काढताना प्रॉब्लेम येत नाही.
दादा, दादा एकच नंबर. <laughs> अश्विनी ताई म्हणतात दादा एकच number.
Thank you thank you Ashwini ताई.
<laughs> ताई तुम्हीच या इकडं भाऊजींना घेऊन, आपण इथंच बनवूयात. आता इथं काय बेटर वगैरे सगळं केलेलं आहे आपण, तुम्हीच या इकडं बनवूयात आपण.
थोडीशी वेगळी वाफ द्यायची आता थोडंसं. हे आपले इंडियन जुगाड असतं असं,
इंडियन जुगाड. <laughs>
इंडियन जुगाड म्हणतात त्याला. थोडीशी वाफ देण्यासाठी आता ताट ठेवू असं थोडंसं.
इकडं खाऊया. कसं झालंय मस्त पातळ पातळ.
त्यात कांदा आणि कोथिंबीर टाक, छान लागेल.
अरे कांदा कोथिंबीर नाही टाकला का तू?
अजून प्लेनच चालले. हो हो ताई, करते तेच.
कांदा कोथिंबीर टाक की, माझ्या लक्षात नाही.
थांबा मी फ्रंट कॅमेरा लावते.
मगाशी तेच म्हणलं कांदा कांदा कोथिंबीर टाक मग कशी म्हणलं मी.
कांदा कोथिंबीर राहिला टाकायचा.
मग हम्म
हा दुसरा बेटर घ्या त्याच्यात, दुसरा बेटर घ्या ना.
हम्म आता मग एवढे एक निघाल अजून. गॅस कुठे चाललं तुझ्या इकडं का?
खा खा तुम्ही.
त्याच्यामध्ये गॅस मागे टाक ना बंदी कारण त्याच्यामध्ये गॅस पंधरा आले. आज जगतात काय म्हणतात ते काय त्यात कांदा आणि हा कांदा ते टाकायला लावला तुला मगाशी, माझ्या लक्षात नाही आला करता करता, मी करण्यात व्यस्त झालो त्यामुळे माझ्या लक्षात नाही कांदा कापायचा. टोमॅटो नका टाकू, एकशे वीस के जी आहे. <laughs> टोमॅटो नाही टाकायचे, कांदा टाकायचा. कांद्याने चव येते मेन म्हणजे टोमॅटोपेक्षा कांद्याने. टोमॅटो आपण केचप तर खाणारच आहे ते सगळं टोमॅटो केचप, त्यामुळे टोमॅटोची गरज नाही, कांद्याची गरज आहे. अरे ताट काढायलाच लई मुश्किल आहे. तर हे पहा आता आपण पलटी मारूया. पलटी मारताना पण लई सावधगिरी बाळगायला लागते अशी, नाही तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं तेल सोडायचं असतं, त्यामुळे ते नाही होत. एक पलटी. ओके, कसं झालंय? जाळी जाळी आली का नाही? मस्त अशी जाळी लागते. दादा आमच्या ताईला बोलू नका, नाराज झाली ताई. <laughs> ताई नाराज झाली का? ताई नाही नाराज होत. गुड मॉर्निंग नामदेव दादा, गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं मित्रांनो मॉर्निंगच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. खूप दिवसातनं लाईव्ह होतोय. काल पण आम्ही आम्ही लाईव्ह घेतला होता काल संध्याकाळी. तर कालच्या लाईव्हला मी पिझ्झा केला होता घरच्या घरी, तर तो सुद्धा लाईव्ह तुम्ही जाऊन पहा नक्कीच. चॅनलला व्हिजिट करा, तुम्हाला नक्कीच आपला लाईव्ह दिसेल कालचा.
खेडमध्ये यायचंय का ताई?
नमस्कार गाववाले म्हणतात ते, कोणाला म्हणते?
प्राजक्ता ताईंना. प्राजक्ता ताई तुम्हाला खेडमध्ये यायचंय का? पिझ्झा पण मस्त होता. मस्त होता ना पिझ्झा पण.
घरच्या घरी खायचं आपलं, बाहेरचं खाण्यापेक्षा घरच्या घरी खाल्लेला चांगला.
आपल्याला वाटतंय आता एक हॉटेलच टाकावा मग काय मग, है ना, है ना ताई?
हो
हॉटेल टाकलं म्हणजे चांगलं चालेल. आपण दोघी गल्ल्यावरती बसू आणि <laughs> ही दोघं
नाही नाही तुम्ही दोघे कांदा कापायला बसा, एक जण कांदा कापायचा, एक जण टोमॅटो कापायचा.
नाही नाही ते नाही येत आम्हाला. आपण दोघी जणी गल्ल्यावरती बसू आणि ही दोघ जण आहे ना आपल्या वेटरचं काम करतील.
वा वा.
का ग, मला यायचं होतं भाजीला म्हणून विचारलं ताई तुम्ही खेडमध्ये येणार आहे का? बायका खूप हळव्या मनाच्या असतात.
कोण म्हणतंय
हो ता दादा, अश्विनी ताई, अश्विनी ताई म्हणतात दा बायका खूप हळव्या मनाच्या असतात.
हळव्या मनाचे असतात काय? जेवढ्या हळव्या असतात तेवढ्या हे पण असतात.
हा
मग माणसाला गार करते पुढे बोलून बोलून.
हा बनवतील.
काय
ओके. तुषार भाऊ, राजश्री ताई नमस्कार. नमस्कार म्हणतात ते तुम्हाला गाववाले आपले ताई. ताई नमस्कार म्हणतात ते. आज संडे बाजार आहे ना? हो ताई बाजार आहे म्हणूनच विचारलं, कारण मला जायचंय भाजीला आता. आता एवढं हे झालं का मी भाजीला जाणार आहे, पहिले उन्हाच्या आधी भाजी येणार आहे. आज काय ताई काय म्हणतात ते,
आज काय घेतले?
आज घेतले का तुम्ही?
आज गेलते गेलते का? काय नाही आज काय गेले ते कामाला कुठं? मग नाही येणार
आज ते गेलेत कामाला असं म्हणायचंय का?
असं आहे का? आता लाईव्ह रोज घेत जा. हो ताई नक्कीच. मग आज नाही येणार म्हणते. हो नो you खूप होतंय, ऊन खूप होतंय म्हणतात ते.
बरं. हम्म. तुम्हाला यायचं का ताई? राजेश्री ताई तुम्हाला यायचं का गावात? त्यात कधी चालायच्या बाई पायी पायी.
त्याला काय पुलाच्या पलीकडे जायचं नुसतं
हा हाय पुलाच्या पलीकडे. तुम्हाला यायचं का राजेश्री ताई? कांदा घ्या त्याच्यात, आपण ठेवलाय त्यात नाही आता ते टाका त्याच्यात.
याच्यात हा हे टाकतो ना एवढं आता.
हे दुसरं बेटर घेतल्यावरती त्यात कांदा घ्या.
हम्म
नाही मग काय आता जाऊ दे, मी एकटीच जाते आता. एवढं खाऊन झालं का एकटीच जाते. जाते पायी पायी, येते पायी पायी मस्त फिरायला.
फिरायला जायचंय का?
फिरायला काय, हा फिरायला यायला मोकळ्या आहेत त्या.
<laughs>
फिरायला
नाही सांगितलं.
आणि बाजार.
गाडीवर जा भाऊजींना घेऊन. हा आता त्यांनाच घेऊन जाते. ते घेऊन देत नाही अहो काही, लगेच चला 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 म्हणतात. काही बाजार फिरून देत नाही आणि काहीच नाही. थोडं पुढं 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 गेल्यावरती सगळा बाजार पहिला फिरून घ्यायचा आणि मग भाजीला घ्यायचं जिथं स्वस्त असेल तिथं. नको, मी एकटीच जाते पाय पाय.
आता कांदा टाकू आपण याच्यामध्ये. आता हे सगळं प्लेन केलं होतं, आता कांदा टाकून करू थोडंसं.
प्लेन पण छान लागते.
प्लेन पण चांगलं लागतं, पण कांदा टाकून अजून मस्त लागतं.
हा कांदा चिरून घेतलाय.
काय म्हणतात त्यांना, एका जागेवर उभं करा एक तास आणि तुम्ही या फिरून. <laughs> एक तास कशाला, तिला पाय पाय काय पुलाच्या पलीकडे तर जायचं, लय लांब थोडी जायचे तेव्हा.
हम्म
चालत चालत जायचं, चालत चालत यायचं. चालण्याची सवय कधी लागायची मग, बरोबर आहे का नाही?
आहे चालण्याची सवय मला.
कुठं चालत ती
चालते मी इथं जिन्याने खालीवर करत नाही का.
जिन्याने काय खालीवर करायचे
बस ना. ओके.
बस.
कांद्याने खरंच छान होतं.
तर मित्रांनो सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आपल्या ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल त्यांनी सर्वांनी लाईव्हला लाईक करा आणि भेटूया पुन्हा एकदा आपण अशाच एखाद्या लाईव्हमध्ये नवीन रेसिपी किंवा नवीन टॉपिकसाठी.
हम्म
तर चला लाईव्ह बंद करूया आता आपण आणि या सर्वजण घावणे खायला. तर आम्ही करतो घावणे आता, सर्व घावणे काढीत तर व्हिडिओ आपला लाईव्ह खूप मोठा होईल, त्यामुळे आता थोडंसं दाखवलं.
हा आणि तुम्ही पण खायला या आता.
आणि हा तुम्ही पण खायला या. आता आम्ही करून घेतो पटापटा, खातो. गरम पण एवढं भरपूर होते आता, काय सांगायचं जाऊ द्या.
हा ना.
काय म्हणतात ते, नंतर आम्ही दोघे जातो, खूप तुम्हाला नाही म्हणणार. काय म्हणतो मी?
नंतर आम्ही दोघे जात जाऊ कुठे पण तुम्हाला नाही म्हणणार. हो तेच ना ताई, काय ह्यांना लय मस्का लावायला लागतो अहो. चला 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 म्हणून यायचं ते यायचं आणि परत मग बोलत बसायचं, एवढाच वेळ थांबल्या तेवढाच वेळ थांबल्या, हेच केलं तेच केलं. <laughs> ओके ओके बाय. हो ताई बाय. आता चला भेटूया आपण नंतरच्या लाईव्ह मध्ये असंच एक नवीन टॉपिक घेऊन. चला.
चला मित्रांनो, तुमचं सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद. तुम्ही सर्वजण लाईव्हला आला, छान छान गप्पा मारल्यात. जाता आता सर्वांनी लाईव्हला लाईक करा आणि जे कोणी आपल्या लाईव्हला नवीन आलं असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलला नक्की विजिट करा. आमचे कॉमेडी कपल व्हिडिओ असतात ते आणि लाईव्ह सुद्धा आमचा असतो आधीमध्ये कधी कधी. तर नक्कीच सर्वांचं मनापासून धन्यवाद. अनिता ताई काय म्हणतात ते? हाय म्हणतात ते अनिता ताई, तुमचं स्वागत आहे.
हाय हॅलो ताई, गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग तुम्हाला सुद्धा. आणि तुम्ही नवीनच दिसताय आमच्या चॅनलवरती, तर तुमचं सुद्धा स्वागत आहे.
ते ताट नका घेऊ जरा, हे घ्या, हे घ्या, तेलला टाका, असं उभं करा तिथं.
हा ना, ते बघा तिकडे टाक आपला किती हाताला डायरेक्ट. अनिता ताई, तुम्ही कुठून बोलताय? तुम्ही चॅनलला नवीन आहात आमच्या, आणि पहिल्यांदा तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आमच्या दोघांचे कॉमेडी कपल व्हिडिओ असतात ते, आणि लाईव्ह सुद्धा असतो आमचा ताई.
नवीन असाल तर ताई आपल्या चॅनलला सबस्क्रायबर करा आणि आम्ही काय बनवतोय ते पहा तुम्ही.
हा ताईंना दाखवा एकदा, म्हणजे आपल्याला लाईव्ह बंद करायचा होता आता, तुम्ही आलात.
हा आता तुम्ही आल्या, हे पहा घावणे चालले ते.
घावणे चालले ते आमचे. झालं, ओके, कडक झालं.
ओके चला तर बाय सर्वांना, भेटूया आपण नंतरच्या लाईव्हमध्ये.